आजच्या भागात आपण भिल्ल बांधवांचे उठाव पाहूया. आरावली, विंध्य, सह्याद्री, सातपुडा या पर्वत भागात बरडा, डाकची, मावची, वसावा, तडवी या भिल्ल जमाती राहत होत्या. शेती, पशुपालन, मासेमारी करणे, शिकार करणे हे त्यांचे व्यवसाय होते. खानदेशात भिल्ल बांधवांचे प्रमाण अधिक होते, त्यामुळे तेथील उठाव तीव्र होता. पेशवाईच्या अखेरीस खानदेशात माजलेल्या अराजक स्थितीचा फायदा भिल्ल बांधवांनी उठवून बंड केले. चिलनाईक, शेखदुल्ला, हिरा, सेवाराम घिसाडी, कर्जासिंग म्हणजेच काजीसिंग हे उठावादरम्यानचे भिल्ल बांधवांचे नेते होते. अठराशे तीन मध्ये भिल्ल बांधवांच्या खानदेशातील तीव्र उठावास पेंढाऱ्यांनी साथ दिली. अठराशे अठरा मध्ये सातमाळा, अजिंठा या भागात भिल्ल बांधवांनी उठाव केले. कॅप्टन ब्रिग्ज यांनी चिलनाईक या नेत्यास फाशीची शिक्षा दिली. कॅप्टन डुसोर्ट याने शेखदुल्ला या नेत्यास पकडले. मेजर मोरिन याने अठराशे अठरा सालचे बंड मोडून काढले. एकोणीसशे बावीस मध्ये हिरा या नेत्याच्या नेतृत्वाखाली भिल्ल बांधवांनी मोठे बंड केले. अठराशे पंचवीस मध्ये सेवाराम घिसाडी याच्या नेतृत्वाखाली भिल्लांच्या बंडास तत्कालीन संस्थानिक व देशमुख यांचा पाठिंबा लाभला. लेफ्टनंट ऑट्रम यांनी सेवारामला पकडले व बंड काबूत आणले. खानदेशात शांतता निर्माण करण्यासाठी ब्रिटिशांनी भिल्ल बांधवांना जमिनी वाटप, सैन्य भरती या मार्गाने त्यांचे पुनर्वसन करण्याचे धोरण अवलंबले.